ज्या निमित्तानं आपण या ठिकाणी ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे, आपल्या या shahapur तालुक्यातील आणि हे नडगाव गाव आणि ह्या नडगाव गावातील हे भावार्थे परिवार आणि या भावार्थे परिवाराच्या मातोश्री कैलासवासी सुमन श्रीपत भावार्थे आईसाहेबांना मंगळवार दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी देवाज्ञा झाली. त्यांचं वृद्धाप काळाने निधन झालं आणि त्यांच्या उत्तर कार्यांच्या निमित्तानं आपण या ठिकाणी ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे. आपल्या गावातील पोलीस पाटील दादा या ठिकाणी उपस्थित आहेत. दादांनी संपर्क केला आणि आजच्या सेवेविषयी सांगितलं. कैलासवासी सुमन श्रीपत भावार्थे आईसाहेब तुम्हा आम्हाला सोडून गेल्या मंगळवार दिनांक एकवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी. आईसाहेबांच्या पश्चात त्यांची मुलं अर्थात सुभाष दादा असतील, संतोष दादा असतील, सीमाताई असतील, आणि करून हा संपूर्ण भावार्थे परिवार, आप्तेष्ट मित्र परिवार, ग्रामस्थ मंडळी अतिशय चांगल्या प्रकारे आईसाहेबांनी या ठिकाणी कार्य केलं आणि खऱ्या अर्थानं आपल्या मुलांचं संगोपन केलं, मुलांवर चांगल्या प्रकारे संस्कार केले. आणि साधारणतः दीड दोन वर्षांपूर्वी आईसाहेब आजारी झाल्या, देहाला अपंगत्व आलं. अशाही अवस्थेमध्ये या भावार्थे परिवाराने अर्थात त्यांच्या मुलांनी, त्यांच्या सुनांनी अतिशय चांगल्या प्रकारे आईसाहेबांची सेवा केली. त्यांना काय हवं काय नको ते बघितलं आणि खऱ्या अर्थानं डॉक्टर उपचार चालू असताना, औषध उपचार चालू असताना आईसाहेबांचं वृद्धापकाळाने निधन झालं. जन्म झालेला आहे आणि ज्याचा जन्म झालेला आहे त्याला प्रत्येकाला मृत्यू आहे. जे निर्माण केलंय ना त्याला नाश आहे, निर्मात्याला नाश नाही. जे जन्माला आलंय त्याला मृत्यू आहे. आणि म्हणून प्रत्येकाने स्मरणात ठेवलं पाहिजे की शेवट हा प्रत्येक गोष्टीचा होत असतो, शेवट हा प्रत्येक कार्याचा होत असतो, प्रत्येक गोष्टीचा होत असतो. त्याचप्रमाणे आम्ही या ठिकाणी कार्य करत असताना, जगत वागत असताना शेवट आहे प्रत्येकाला. फक्त तो दिवस माहित नाही आम्हाला, शेवटचा दिवस आमचा कधी आहे तो कोणालाही माहित नाही आहे. आणि म्हणून मग आम्ही फक्त स्मरणात ठेवायचं आहे, आम्ही फक्त त्याची आठवण ठेवायची आहे.
बाकीच्या सगळ्या गोष्टी माणसाच्या आठवणीत राहतात, ध्यानात राहतात. बऱ्याचशा गोष्टींचं माणसाला स्मरण असतंय, पण जगत वागत असताना मी एक दिवस जाणार आहे, मला जावं लागणार आहे, याचं मात्र विस्मरण माणसाला होतंय. हे विसरतो मनुष्य, आणि विसरतो म्हणून तर त्याचं जगणं वागणं बघणं कसं असतंय, तसं काय म्हणजे किती वर्ष अजून राहणार आहे आणि किती नाही, अशा प्रकारे जगणं वागणं असतं प्रत्येक माणसाचं. आम्ही संसार करत असताना, आम्ही प्रपंच करत असताना, आम्ही प्रत्येक कार्य करत असताना, आमच्या जीवनाचा प्रवास करत असताना आम्ही आठवण ठेवली पाहिजे, स्मरण ठेवलं पाहिजे की एक दिवस आम्हाला जायचं आहे, एक दिवस आमचा शेवट आहे, जायचं आहे. आणि हे स्मरण जर आम्ही ठेवलं ना तर थोडीफार आम्हाला जाणीव होईल आम्ही कसं राहावं, कसं जगावं, कसं वागावं. मृत्यूची आम्हाला भीती वाटते बरं का. भीती का वाटते बरं? आमची तयारी नाही ना, त्यासाठी आम्ही जे करायला पाहिजे ते केलं नाही ना, म्हणून भीती वाटते बरं का, भीती वाटते. संतांना भीती नाही वाटली, संत घाबरले नाहीत, कारण संतांनी तयारी केलेली आहे. त्यासाठी लागणारं जे काही कार्य आहे ते संत करत असतात बरं का. संत म्हणतात मृत्यूचं स्मरण असावं, आठवण असावी, जायचं आहे त्याचे. भय कदापि नसावं, भीती नसावी, आठवण ठेवावी. आम्ही घाबरलो म्हणून मृत्यू टळणार आहे का? घाबरलो म्हणून टळणार आहे? त्याच्यापासून कितीही जरी आम्ही पळायचा प्रयत्न केला, सगळ्यांना फसवू आम्ही, पण त्याला फसवू शकतो, त्याला फसवू शकतो आम्ही. अनेक गोष्टी आम्हाला टाळता येतात बरं का, अनेक गोष्टी आम्हाला आमच्या जीवनामध्ये घडणाऱ्या टाळता येतात. मृत्यूला आम्ही टाळू शकत नाही, मृत्यूला टाळू शकत नाही. अनेक गोष्टींना या ठिकाणी आम्ही कार्य करत असताना पर्याय आहे. सुनेला जमलं नाही ना आज यायला, ती बोलते आई आज काही माझी तब्येत बरी नाही, पण तिथे उत्तर कार्याला गेलं पाहिजे, मग ती सासूला पाठवते, पर्याय आहे. मोठ्या भावाला जमलं नाही ना, तो बारक्या भावाला सांगतो अरे आज मला जर बरं वाटत नाही किंवा मला अर्जंट काम आहे, तिकडे जायचं आहे, तू जा, कमीत कमी त्या भावार्थी परिवाराला तिथे तू आपली उपस्थिती तरी दिसली पाहिजे. पर्याय आहे प्रत्येक गोष्टीला, मृत्यूला पर्याय नाही आहे, मृत्यूला पर्याय नाही आहे. मग आम्ही पर्याय शोधण्यापेक्षा, पर्याय निर्माण करण्यापेक्षा आम्ही तयारीला लागलो पाहिजे, आम्ही तयारी केली पाहिजे, तयारी केली पाहिजे. जीवन जगण्याचं ज्ञान सगळ्यांनाच आहे, प्राण्या पक्ष्यांना सुद्धा नाही का, ते सुद्धा जगतात ना, ते सुद्धा कार्य करतात ना, जगण्याचं ज्ञान त्यांनाही आहे ना.
त्या कुत्र्याला भूक लागली ना की ते बरोबर जिथे असेल ती जागा सोडतंय, दोन चार गल्ल्या फिरतय, याच्या अंगणात जा त्याच्या अंगणात जा, नाही का? आणि मग कुठेतरी अर्धी एक भाकरी मिळाली की मग निवांत राहता येते. भाकरी मिळत नाही ना जोपर्यंत त्याच्या पोटाला ते अन्न मिळत नाही ना तोपर्यंत ते फिरत असते. बरं का? जगण्याचं ज्ञान सर्वांनाच आहे आणि प्राणी पक्षी सुद्धा जगत असतात, पण त्यांच्याप्रमाणे जर आमचं जगणं वागणं असेल तर त्यांच्यामध्ये आणि आमच्यामध्ये फरक काय बरं? प्राण्या पक्ष्यांसारखंच जर आमचं जगणं वागणं असेल तर त्यांच्यात आणि आमच्यात फरक काय? त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव निर्माण केल्या योनी विधात्याने, आणि त्या विधात्याने त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनी निर्माण केल्यानंतर त्यांच्याकडे बघितलं, अवलोकन केलं, एकही आपलं भजन पूजन करणारी नाहीये, एकही देवाला आठवणारी नाहीये, देवाचं स्मरण करणारी नाहीये, भक्ती परमार्थ करणारी नाहीये. मग या त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनीतून मुक्त होण्यासाठी एखादी योनी देवाचं भजन करेल, देवाचं पूजन करेल, देवाला आठवेल, देवाचं नामस्मरण करेल आणि या हेतूने या उद्देशाने निर्माण केला हा नरदेह, हा मनुष्य देह. जन्माला आल्यानंतर आम्ही आम्हालाच विसरलो, बरं का? आहे का इथे कोणी एखादा जन्माला आल्याबरोबर ओम बोललाय, तो देवाचं नामस्मरण करत आलाय? बरं, ओम बोलणारा नसेल, नामस्मरण करणारा नसेल, पण कमीत कमी हसत तरी आलाय का बरं कोणी? येताना आलाय कोणी हसत? केव्हा केव्हा नाही, कोहम कोहम, मी कोण आहे? बाकी तर लांबच गेलं, देव, धर्म, देश, काय भक्ती परमार्थ या सगळ्या गोष्टी तर लांबच गेल्या, पण स्वतःला विसरला विसरला मी कोण आहे, मी कोण आहे कळलं पाहिजे ना, नाही का? मी कोण आहे? आम्ही सगळं शोधतोय पण स्वतःला मात्र विसरतोय, बरं का? एका साधू पुरुषाच्या एका एका साधूंच्या आश्रमामध्ये एक गृहस्थ गेला आणि त्या साधूंना शरण गेला, नमस्कार केला आणि प्रार्थना केली, विनंती केली, महाराज मला आधार द्या, तुम्ही मला स्वीकारा, मला मार्गदर्शन करा, तुमच्या मार्गदर्शनाची मला गरज आहे.
महाराजांनी विचारलं, तू कोण आहे रे बाबा? त्याने नाव सांगितलं, मी अमुक अमुक आहे, मी अमुक अमुक आहे, नाव सांगितलं त्याने. ठीक आहे, हरकत नाही, जातो, उद्या ये जा. एवढं ऐकलं फक्त, परत तो गेला आणि दुसऱ्या दिवशी परत आला. दुसऱ्या दिवशी परत आल्यानंतर साधूंना नमस्कार केला. साधूंनी विचारलं, तू कोण आहे? म्हणे कालच सांगितलं मी अमुक अमुक आहे माझं नाव. कदाचित नाव अपेक्षित नसेल त्यांना, दुसरं काहीतरी विचारत असतील म्हणून त्यांनी सांगितलं मी मनुष्य देह आहे, माणूस आहे, मी माणूस आहे. ठीक आहे, हरकत नाही, म्हणे जा तू घरी जा, उद्या ये जा. तिसऱ्या दिवशी आला तो, पण विचार करून आला, अरे म्हणे पहिल्या दिवशी मी गेलो, मी माझ्या माझं नाव सांगितलं, मी अमुक अमुक आहे, साधूंनी लगेच मला परत पाठवलं. आज मी सांगितलं मी मनुष्य देह आहे, मी नरदेह आहे, माणूस आहे, तरी मला परत पाठवलं. आता तिसऱ्या दिवशी आल्यानंतर साधूंना नमस्कार केला आणि साधूंनी विचारलं, तू कोण आहे? तेव्हा त्याने सांगितलं, मी कोण आहे ना हेच मला कळत नाही आणि हेच कळून घेण्यासाठी तुमच्या आश्रमात आलोय. समजते ना? मी कोण आहे, तू कोण, कोणाचा, कोठून आलासी कायचा, हा विचार पूर्वीचा जाण बाबा. बोधले महाराज म्हणतायत, आलासी कोठोणी जासी कवण्या रे ठाया, घरदार नोहे तुझे अवघी लटकीच माया. सावध होई बापा काळ लागला मापा, प्रपंच गुंतू नको पाय बुडत असे पापा. त्रिकुट कोसल्याने घर सायास केले, दोन्ही द्वार लिंबोनिया आत गुंतो गुंतो मेले. मी कोण आहे हेच मला कळत नाही आणि हे कळावं म्हणून मी तुमच्या आश्रमात आलेलो आहे. मग त्या साधूने सांगितलं, बस आता तू शिकण्याच्या पात्रतेचा आहेस. आम्हाला सुद्धा परमार्थ करत असताना, भक्ती करत असताना, संतांना शरण जात असताना, देवाकडे प्रार्थना करत असताना देव कोण आहे, देव कसे आहे, देव काय आहे हे पाहून घेण्याच्या आधी आम्हाला मी कोण आहे हे शोधायचं आहे. मी कोण आहे हे शोधायचं आहे. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद या चारही वेदाचे चार महावाक्य आहेत. कोहम या शब्दाचं उत्तर दिलेलं आहे त्यांनी त्या महावाक्यामध्ये. कोहम, मी कोण आहे? अहम ब्रह्मास्मी.
देवासारखा जगला वागला, देवासारखी कर्म केली तर तो कोण आहे? आपण बोलतो ना देवासारखा माणूस आहे, देव माणूस आहे, देवासारखा धावून आला बोलतोय ना आपण, देवासारखा धावून आला. अहम ब्रह्मास्मी तत्त्वमसि, तत्त्वमसि, ते तत्व ते ब्रह्म म्हणजेच तू आहे, ते ब्रह्म म्हणजे तू आहे. तत्त्वमसि, अहम ब्रह्मास्मी तत्त्वमसि. अयम आत्मन ब्रह्म प्रज्ञा नाम ब्रह्म, त्याच्याही पलीकडे आपल्याला ओळख करून दिलेली आहे सर्व खल्विदम ब्रह्म. काय? विष्णुमय जग सर्व खल्विदम ब्रह्म म्हणजे विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदा भेद भ्रम अमंगळ. असं नाही काय, पुरुषाच्या आतमध्ये आत्मा आणि स्त्रीच्या आतमध्ये आत्मी, असं काही आहे का? तिकडे पण आत्माच आणि इकडे पण आत्मा. सर्व खल्विदम ब्रह्म विष्णुमय जग, विष्णुमय जग. ही प्रचिती आली ना, हा प्रत्यय आला आणि त्याप्रमाणे जगा वागायला लागला ना की मग तो साधू, मग ते संत. ही प्रचिती आल्यानंतर त्याचं जगणं वागणं असं झालं ना, विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, आणि त्या धर्म आचरणामध्ये धर्माचं पालन करायला लागला ना की मग खऱ्या अर्थानं त्याच्याकडून भक्ती घडते, परमार्थ घडते असं म्हणायला हरकत नाही. बरं का? नाथ महाराजांनी गंगा आणताना, गंगा घेताना गाढवाला पाजाच्या उद्देशात घेतली नव्हती. ऐकताय ना? नाथ महाराजांनी गंगा घेताना आणताना गाढवाला पाजाच्या उद्देशाने घेतली नव्हती, पण ज्या वेळेला ती गंगा घेऊन येत होते ना त्यावेळेला तडफडणार गाढव जेव्हा बघितलं तेव्हा नाथ महाराजांना कळलं, अरे खऱ्या अर्थानं या गंगेची गरज आज या ठिकाणी आहे. याला धर्म म्हणतात. काय म्हणतात याला? धर्म म्हणतात. हे धर्म आचरण ज्याला कळलं आणि ज्याच्याकडून घडलं ना त्याला परमार्थ म्हणतात, त्यालाच भक्ती म्हणतात, त्यालाच परमार्थ, त्यालाच भक्ती म्हणतात. नुसती देवाला अगरबत्ती ओवाळणं म्हणजे भक्ती परमार्थ नाही. ते आपल्या समाधानासाठी आपण करतो, देवासाठी नाही. आणि देवासाठी करताय असं जर तुम्हाला वाटत असेल तर तो भ्रम आहे. तुम्ही देवाला तुपाचा दिवा दाखवत असाल, त्याच्याने देव तुमच्यावर कृपा करेल असं जर तुम्हाला वाटत असेल तर तो तुमचा भ्रम आहे. देव भावाचा भुकेलेला आहे. तुमची आमची जी सेवा आपल्याकडून घडली जाते ना, देव देवालयामध्ये लपला.
देवाची सेवा करायची आहे ना, देवालयाची सेवा करा. देव देवालयामध्ये लपला, देऊल पूजिता पावे त्याला. म्हणून या भावार्थे परिवाराला, आईसाहेबांच्या मुलांना, सुनांना, मुलींना मी खऱ्या अर्थानं धन्यवाद देतो की त्यांनी आईसाहेबांची चांगल्या प्रकारे सेवा केली. ज्या देवलामध्ये देव आहे ना, त्या देवलाची सेवा केली की देवाला पोचते. संतांनी हेच कार्य केलं, जगद्गुरु तुकोबांनी हेच कार्य केलं, माऊली ज्ञानोबांनी हेच कार्य केलं, शांती ब्रह्मनाथ महाराजांनी आदी करून सर्व संतांनी हे कार्य केलं. देवळ घडवायची कामं केली. ही चालती बोलती मंदिरं, ह्या चालत्या बोलत्या मंदिरातला देव संतुष्ट करण्याचं कार्य त्यांनी केलं. जो तुम्हा आम्हाला सांभाळणार आहे ना, जो तुम्हा आम्हाला सांभाळतोय ना, ज्याच्या सामर्थ्याने तुम्ही आम्ही कार्य करतोय ना, त्या अंतरात्म्याला जे विचार पाहिजे ते विचार देण्याचं काम, जे कर्म, जे गुण त्या अंतरात्म्याला आवडतात ना, त्या देवाला आवडतात ना, ते निर्माण करण्याचं काम संतांनी केलेलं आहे. आपल्या प्रबोधनातून, आपल्या समाज प्रबोधनातून, आपल्या कीर्तनातून, आपल्या वाङ्मयातून ते कार्य संतांनी केलेलं आहे. आणि म्हणून मग आम्हाला काय करायचं आहे? आमच्या जीवनाचा आनंद घेत असताना, आमच्या ह्या आयुष्याचा आनंद घेत असताना, आमच्या जीवनाचा प्रवास, आयुष्याचा प्रवास करत असताना पहिलं आम्ही स्वतःला शोधायचं आहे, मी कोण आहे. कधीतरी त्या प्राण्या पक्ष्यांकडे बघा आणि त्यांच्याकडे बघितल्यानंतर अंतर्मुख होऊन आपला विचार करा, काही वेगळं पण आहे का, काही वेगळं अनुभवायला येतंय का, जरा बघा, बघा जरा, कळेल आपल्याला हा नरदेह म्हणजे किती किमती आहे, कशा पद्धतीने भगवंताने निर्माण केलेला आहे. आम्हाला जगण्याचं स्वतंत्र दिलंय देवाने, उभ्या कण्याचं निर्माण केलाय देवाने हा नरदेह, मनुष्य देह. विशेष बुद्धी दिली ना, जगण्या वगण्याचं ज्ञान दिले की नाही नरदेहाला. चारही वाचा दिलेल्या आहेत, परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी. जगण्याचं स्वतंत्र दिलंय. कशासाठी याची निर्मिती केलेली आहे, का मला जन्माला घातलंय भगवंताने या ठिकाणी? फक्त आम्ही विचार केला की आमची भूक भागावी म्हणून. प्राणी पक्ष्यांची पण भूक भागते. क्षुधा, तृषा, आलस्य, निद्रा आणि मैथुन हे पाच भाग प्राण्यांकडे आहेत, आमच्याकडे तेच भाग आहेत. आम्हालाही तहान लागते, भूक लागते, उत्पत्ती आम्ही करतोय, आलस्य निद्रा आमच्याकडे आहे, त्यांच्याकडे ते आहे. पण तेवढंच कार्य करून जर आम्ही या जगाचा निरोप घेत असू तर सांगा ना, प्राण्या पक्ष्यांमध्ये आणि आमच्यामध्ये काही फरक आहे? काय फरक आहे त्यांच्यात आणि आमच्यात?
आम्हाला जाणीवेने कर्म करायचे आहेत, आम्हाला जाणीवेने वागायचं आहे, आम्हाला त्या भगवंताच्या स्मरणात राहायचं आहे. आणि काय करायचं आहे? त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनी जे कार्य करू शकत नाही ना, ते कार्य करण्यासाठी आम्हाला भगवंताने हा नरदेह दिलेला आहे, हा मनुष्य देह दिलेला आहे. म्हणून तर हरिपाठाच्या पहिल्याच अभंगामध्ये माऊली आम्हाला ओळख करून देत आहे, देवाची द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्तीच्या रही साधी. देवाचं द्वार आहे, डोळा हे देवाचं, देवाला पाहण्याचं द्वार आहे, कान हे देवाचं ऐकण्याचं द्वार आहे, मुख हे देवाचं नामस्मरण करण्याचं द्वार आहे. नव्हे नव्हे नरदेह हे त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनीतून मुक्त होण्याचं द्वार आहे. मनुष्य देह म्हणजे त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनीतून मुक्त होण्याचं द्वार आहे. उभा क्षण आम्हाला क्षण ना क्षण भरता आलं पाहिजे, भरता आलं पाहिजे. त्यासाठी आम्ही जगताना वागताना विचार केला पाहिजे, मी कोण आहे, मी कोण हे विसरायचं नाही, कारण सुरुवात आपली तिथूनच आहे. कोहम, आमचा जन्मच तसा झालेला आहे, केव्हा केव्हा नाही, कोहम कोहम कोहम. तर रडताना काय म्हणतोय तो? कोहम. प्रत्येक मुलगा जन्माला येताना, प्रत्येक मुलगी जन्माला येताना हाच प्रश्न प्रत्येकाला पडलेला आहे, कोहम. ज्याला कळलं ना माझं भूतकाळ काय आहे, माझं वर्तमान काळ काय आणि माझं भविष्य काळ काय आहे, तो जीवन जगताना मात्र मर्यादित जगत असतो, कारण आम्हीच मर्यादित आहोत. काय समजते? आम्ही मर्यादित आहोत ना. ज्याला कळलं ना की मी मर्यादित आहे, त्याचं जगणं वागणं बघा कसं असतंय. मडक्याला विचारलं एका माणसाने, काय रे दादा, मी किती दिवस पाहतोय, तुझं निरीक्षण करतोय, तू पावसाळ्यात थंड असतो, हिवाळ्यात थंड असतो, पण उन्हाळ्यात पण थंड असतो. ऐकताय ना? तो माणूस मडक्याकडे पाहून त्या मडक्याला विचारतोय, पावसाळ्यातही थंड असतो, हिवाळ्यातही थंड असतोय, पण विशेष म्हणजे उन्हाळ्यातही तू थंड असतोय दादा. दादा एवढंच नाही, तुला सकाळी बघितले तरी थंड, दुपारी बघितलं तरी थंड, आणि संध्याकाळी बघितलं तरी थंड. तू कधी तापतच नाही काय?
तू कधी तापतच नाही. त्यावेळेला मडक्याने दिलेलं उत्तर आहे का काय आहे? तो मडकं म्हणतोय, दादा ज्याचं भूतकाल माती आहे, मडकं कशापासून निर्माण झालंय? कोण बोलला सोन्यापासून? सोना नाही, माती. कशापासून? मातीपासून. मडक्याचं भूतकाळ काय आहे? माती. आता ते कसलं आहे? मातीच आहे ना. किती जरी आकर्षक असेल, कसलाही जरी आकार त्याला दिला असेल, तरी शेवटी मडकं कसलं आहे? मातीच आहे. ज्याचं वर्तमान काल माती आहे, ऐकताय ना काय म्हणतोय तो मडका? ज्याचं भूतकाळ माती आहे, ज्याचं वर्तमान काल माती आहे, उद्या जर ते मडकं फुटलं तर शेवटी काय राहणार आहे? मातीच ना शिल्लक, मातीच ना. ज्याचा भूतकाळ माती आहे, ज्याचं वर्तमान काल माती आहे आणि ज्याचा भविष्य काळ ही माती आहे, तो आयुष्यात कधीच गरम होत नाही. तो जेव्हा पाहावं तेव्हा थंडच राहतोय. आणि आम्हालाही त्याचप्रमाणे नम्रतेने जर कार्य करायचं आहे ना, नम्रतेने जर आमच्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे ना, आमच्या आयुष्याचा आनंद आम्हाला घ्यायचा आहे ना, तर त्यासाठी आम्ही सुद्धा स्मरणात ठेवलं पाहिजे, आमचं भूतकाळ ही माती आहे, आमचं वर्तमान काळ ही माती आहे आणि आमचं भविष्य काळ ही मातीच आहे, मातीच आहे. ज्याला कळलं त्याचं जगणं वागणं सरळ असतंय, अगदी व्यवस्थित असतंय, व्यवस्थित असतंय. बरं का? माती के पुतळे, पुतळा कसला आहे हा? मातीचा. हा देह नासिवंत मलमूत्राचा बाधा, वरी चर्म घातले रे कृमी कीटकांचा सांधा, रव रव दुर्गंधी रे अमंगळ तिचा बाधा, स्मरी त्या हरिहरा शरण जाई गोविंदा. या देहाचा भरवसा पुत्र न धरावायसा, माझे माझे म्हणून या बहु दुःखाचा वळसा, बहुत ठगी रे मृग जळाच्या आशा, तृष्णा सांडून या योगी गेले वनवासा. म्हणून तर म्हटलेलं आहे, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. देह जाईल जाईल याची काळ वा खाईल, जाईल जाईल. उलट उलट माघारा गडी या फिरगोते खासी, भरला पूर मायेचा लोंढा वाहून या जासी. मुक्ताई चौदाशे वर्ष तपश्चर्या करणाऱ्या चांगदेवांना उपदेश करते. मुक्ताई नऊ वर्षाची, नऊ वर्षाची मुक्ताई चौदाशे वर्ष तपश्चर्या करणाऱ्या चांगदेवांना उपदेश करते. काय? उलट उलट माघाऱ्या घडिया फिरगोते खासी, भरला पूर माहेचा लोंढा वाहून या जासी. हे भव नदीचे पाणी रे गड्या मोठ ओढीते, आणि भल्या भल्या पोहणारांस उलथून पाडिते, उलथून पाडिते.
आम्हाला ज्ञान असावं, पण त्या ज्ञानाला सुरुवात मी कोण आहे इथून करावी. जगाचं ज्ञान असावं ना माणसाला, पण जगाचं ज्ञान घेता घेता पहिलं स्वतःच ज्ञान माणसाला पाहिजे.